शेतकऱ्यांच्या करता दुष्काळाकरता आम्ही 4000 कोटी रुपये दिले. नमो शेतकऱ्यांकरता 6000 कोटी रुपये दिले. 1 रुपयात पीक विमा 5500 कोटी रुपये राज्य सरकार शेतकऱ्यांचं भरतंय. त्याच्यामध्ये कापूस आणि सोयाबीनला त्याच्यात 5000 कोटी रुपये आपण ह्या दोन घटकाला देतोय, 5000 रुपये हेक्टरी. त्याच्यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्याला आपण जवळपास 850 कोटी रुपये मागे दिले. त्याच्यामध्ये धान उत्पादक शेतकऱ्याला विचारा, त्या गोंदिया, भंडारा, आमचं चंद्रपूर, गडचिरोली धान उत्पादकवाल्यांना 2200 कोटी रुपये अनुदान दिलं, 2200 कोटी. त्याच्यामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांना 300 कोटी रुपये दिले आणि अजून पण दूध उत्पादक शेतकऱ्यांना आता दुधाची पावडर एक्सपोर्ट करण्याच्या करता आम्ही आजच्याच कॅबिनेटला निर्णय घेतोय. अध्यक्ष महोदय, दुधाला 5 रुपये भाव वाढून दिलाय. या पद्धतीनं करोडो रुपयाची त्याच्यात बळीराजा वीज 15,000 कोटी रुपयाचं त्याच्यात मदत त्या ठिकाणी केली. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीनं जवळपास 40,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना आम्ही दिले. आणि खुशाल म्हणतात, माझी तर तमाम माझ्या बळीराजाला महाराष्ट्रातल्या चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या शेतकऱ्यांना विनंती आहे की बाबांनो, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, कृपा करून आत्महत्येचा विचार करू नका. जे काही तुमच्या करता करता येणं शक्य आहे ते महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. त्याच्यामध्ये अजिबात तुम्ही मनामध्ये कुठलीही भीतीची भावना आणू नका. तुम्हाला राज्य सरकार तुमच्या पाठीशी आहे, पण अशा पद्धतीनं आपल्या कुटुंबाला वाऱ्यावर सोडून तुम्ही आत्महत्येचा विचार करता कामा नये, अशी त्यालाही माझी आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती राहणार आहे.